चला नवरीबाई आमच्या सुद्धा आल्या. क्या बात, क्या बात. घाबरतात का तुम्ही? घाबरतात नवरदेव, नवरदेव.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने.
सुनील दादा, किती सुंदर बायको आहे, किती सुंदर तुमचं नाव आदराने घेतलंय. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय, पदर वाऱ्यानं जाय, मग माशानं मारलाय दणका ग पाणी चुळचुळ बानूच्या बानूच्या बानूच्या. तुमच्या दोघांच्या नावाचा एफ I R फाटलेला आहे. खंडेरायाच्या दरबारामध्ये तुमच्या दोघांच्या नावाची नोंद झाली आहे. दोघांनी जोडीनं स्टेजवर यावं असं फरमाईश आहे. मला गरीबाला पाचशे रुपयाचं बक्षीस बी दिलं या. जर तुम्हाला वाटत नसेल तुम्ही दोघांनी नाही आलं पाहिजे. पाचशेला हजार रुपये द्यावा, मग जाग्यावर बसावा. विनंती आहे, स्टेजवर यायचंय दोघांनी. शशिकांतजी मोरे ही कुठे आहेत? शशिकांतजी मोरे कुठे आहेत? शशिकांत कुठे आहेत? कुठे ते? इकडं नुसतं यायचंय हो, नुसतं यायचंय स्टेजवर, नुसतं स्टेजवर यायचंय. तुमची जोडी कुठे आहे? शशिकांतजी मोरे, मोरे बाई कुठे आहेत? मोरे ताई इकून या, इकून या, लांबून या, दमान या. हा, कारण हा कार्यक्रम म्हणजे हसून खेळून पार पाडायचा आहे, आपण एन्जॉय करायचा आहे. या धार्मिक कार्यक्रमामध्ये खंडेरायाच्या साक्षीने, आदिमाया शक्ती अंबाबाईच्या साक्षीने, येडेश्वरीच्या साक्षीने तुम्ही या ठिकाणी हजेरी लावायची आहे. स्टेजवर या, स्टेजवर या आणि सर्व देवी आणि देवतांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. चंद्रकांतजी या, कुठे गेले? आल्या ना ताई, आल्या ना. कुठे अजून मागं गेला काय? तुम्ही आल्याशिवाय आमच्या दादांची डेरिंग होत नाही. होतय ना, होतय. तुमच्या दोघांसाठी पाच पाच. वा वा, महिला मंडळ किती लक्ष्मी नारायणासारखा जोड आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. धन्यवाद. काळजी करू नका, तुमच्यासाठी कलवऱ्या सुद्धा आहेत. म्हणून गाणं राहिलंय, शांत बसले बिचार. नवरा नवरी थंडी वाजायला लागली का? इकडे या स्टेजवर. दोघ जण स्टेजवर आहे. ह्यांचा धीर सुटलाय, ह्यांचा धीर लाग नाही, बिह वाटायला लागलंय. तुम्ही आल्यावर डिरिंग वाटती म्हणते तर, पण ते म्हणते तुम्ही नाचा म्हणून पाचशे दिले तर आम्ही नाही, आणि ती पाचशे त्यांनी दिले तर त्या काय का अजून पाचशे आहे का?
हे का दोघांनी नाचा म्हणून पाचशे देणार राहते ते. कशाला गरीबाच्या पोट रुपये आहे का नाही? असू द्या. चौघी पोरी पुढं या. नंतर ते म्हणले यांचं झालं की आम्ही येतो म्हणते तर नक्की ना? हा या ठिकाणी ताईंचं नाव काय? दीपाली मोरे. आमच्या दादांचं नाव मला काय माहिती नाही, म्हणून तुम्ही नाव घ्यावा असं महिलांची इच्छा आहे. महिला मंडळ आहे का नाही? जोरदार टाळ्या दोघांसाठी. अगोदर तुम्ही घ्यायचं मग ते घेणार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, सुनील रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
सुनील दादा किती सुंदर बायको आहे, किती सुंदर तुमचं नाव आदराने घेतलंय. तुम्ही त्यांचं नाव एवढं तरी आदराने घेतलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे सर्वांची महिलांची. आहे का नाही महिला मंडळ? कस काय येत नाही? लग्न करायचं हे वाटलं का नाही तुम्हाला? लग्न कसं करू वाटलं आहे का नाही? लग्न केलंय म्हणल्यानंतर नाव पण घेतलं पाहिजे का नाही महिला मंडळ? घ्या, असू द्या, काय होत, काय बी घ्या, एक घ्या. नाव येत नाही नक्की हजार रुपये द्या इकडे, आहे का नाही? सिंगल घ्या, कसं तरी तुमच्या तोंडून नाव निघलं पाहिजे.
दीपाली.
मोहिनी म्हणजे मोहिनी घालणारी. येता का टेजवर? नुसतं उभं राहायचंय, डान्स नाही कर. हा घाबरायचं नाही एवढा मोठा दाजी असताना. दाजी आहे ना. ला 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 ला. आंबा येडू दोघी बहिणी सांगितले आता पाचशे रुपये दोनशे रुपये दिले ना, बस आता दना दना नाचावं लागल, दना म्हणावं लागल, त्याला तर गाणं म्हणतात आहे का नाही? म्हणून चला नवरीबाई आमच्या सुद्धा आल्या. क्या बात क्या बात. घाबरतात का तुम्ही? घाबरतात नवरदेव? नवरदेव आताच घाबरलं तर कसं होईल? बघा आमच्या नवरीबाई घाबरतात का? चला चौघी पाच जणी पोरी पुढं. ला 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 ला.
ला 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 ला. आंबा येडू दोघी बहिणी गप्प दरवाऱ्यानं जाय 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 जाय. आंबा येडू दोघी बहिणी गप्प दरवाऱ्यानं जाय. अग बया काय ठसका. मग माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय, माझ्यानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
हो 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 तुम्ही बी मामा सांगत. आंबा येडू दोघी बहिणी गप्प दरवाऱ्यानं जाय, पदर वाऱ्यानं जाय. मग माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
माझ्यानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय, माझ्यानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
आहा! होऊ द्या. क्या बात है. आहा! आंबाची परडी परडी कधी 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 कधी. आंबाची परडी हरवली मला गावत ना. देवीची परडी हरवली मला गावत ना. वर बाप. आंबाची परडी हरवली मला गावत ना. गावली बाळ रामाला बाळू. गावली
बाळ रामाला बाळू देतच नाही, गावली परशुरामाला परशु देतच नाही.
आंबाची परडी हरवली मला गावत नाही. देवीची परडी हरवली मला गावत नाही. गावली बाळ रामाला बाळू देतच नाही.
गावली बाळ रामाला बाळू देतच नाही, गावली परशुरामाला परशु देतच नाही.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. अन माशानं मारलाय दणका ग पाणी. आहा! माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवा.
माझ्यानं मारलाय डंका ग पाणी झुळझुळवाय, माझ्यानं मारलाय डंका ग पाणी झुळझुळवाय.
येडूची माळ हरवली मला गावत नाही. देवीची माळ हरवली मला गावत नाही. बया घावली परशुरामाला परसू देतच नाही.
बसू देतच नाही, गावली माळ मला बाळू देतच नाही.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जा, आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जा, पदर वाऱ्यानं जाय. मग धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या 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 नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला.
रूप घेऊन म्हातारा, रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर, हाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढरा.
राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर, राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर,
रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर, हाय ताकद भाकर तिची राखी तो मेंढर.
राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर, राखी तो मेंढर तिची, राखी तो मेंढर.
घरात जाऊन बसला का तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला. म्हणून ताई बारीक डान्स झाला पाहिजे, हारले पाहिजे ते.
हा
मग माझ्यावरती रुसला ग बया धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव धनगरवाड्यात घुसला.
देव जातीचा गवानी सवत धनगराची बाण, लागून तिच्या कानी म्हणे होती का माझी राणी.
होत का माझी राणी म्हणे, होत का माझी राणी, होत का माझी राणी म्हणे, होत का माझी राणी.
पाहुन गालात हसला ग बाण, पाहुन गालात हसला, पाहुन गालात हसला बाण, पाहुन गालात हसला. बानूच्या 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 ताई. हाय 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 माझ्यावरती रुसला देव धनगरवाड्यात घुसला, माझ्यावरती देव धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात धनगरवाड्यात घुसला देव.
रेकॉर्ड ब्रेकच केला बरं का. महिला मंडळ जोरदार टाळ्या.